कृती समितीचा विजय असो. महाराष्ट्र एस टी कामगार कृती समितीचा विजय असो. हम सब एक है, हम सब एक है. कोण म्हणतं देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतं देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन हमारी ताकद.
काय तुमच्या प्रमुख मागण्या आहेत?
आमचा संप नसून कामगारांनी स्वयंस्फूर्तीनं केलेलं हे आंदोलन आहे आणि त्या आंदोलनाची आंदोलनाची प्रमुख भूमिका अशी आहे की गेल्या दोन हजार सोळापासून एस टी कामगारांना राज्य कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन झालं पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. कारण का तर बाहेरचे जे राज्य कर्मचारी आहेत त्यांची वेतन आणि आमच्या एस टी कामगाराचं वेतन ह्याच्यामध्ये खूप अंतर आहे. जवळजवळ दहा ते पंधरा हजाराचा डिफरन्स आहे. आजचा जर महागाईचा निर्देशांक पाहिला तर आमचे जे एस टीचे कर्मचारी आहेत एवढी जीवापाड मेहनत करून त्या मेहनतीचं फळ योग्य पद्धतीने मिळत नाही. त्याच्यासाठी वर्षानुवर्ष मागणी करत आलेलो आहोत, परंतु आज आज तागायत कोणत्याही सरकारने सकारात्मक दृष्टिकोन ठेवून एस टी कामगाराकडे बघितलेलं नाही. त्यामुळे आजच्या या तीन तारखेच्या आंदोलनामध्ये सगळे महाराष्ट्रातून पूर्ण कामगारांनी चांगला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन हे आंदोलनामध्ये कुणी कुणाला सांगितलं नाही किंवा गाडी बंद करा किंवा काही नाही, स्वतः स्वयंस्फूर्तीने या आंदोलनामध्ये एस टी कामगार सहभागी झालेला आहे.
काही बस सेवा चालू असल्याचं देखील निदर्शनास येत आहे.
नाही, कसं आहे, वैयक्तिक प्रत्येकाचं मत आहे. हे आंदोलन आहे, हा संप नसून हे आंदोलन आहे. आंदोलनामध्ये कुणाचं मत काय असू शकतं हे त्याचं स्वतःचं मत आहे. त्याच्यामुळं कुणी गाड्या काढल्या कुणी नाही काढल्या ह्याच्याशी आमची जी काही कृती समिती आहे ह्याचं कुणाचं काही घेणं नाही देणं नाही. फक्त आम्हाला वेतनवाढ पाहिजे या प्रमुख मागणीसाठी या आंदोलनामध्ये काही कर्मचारी थांबलेले आहेत.
सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी M D Live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.